36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
इंदिरानगर पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथकाच्या अंमलदारांना गोपनीय माहिती मिळाली. खात्रीशीर बातमी मिळाली की स्वराज्यनगर, पाथर्डी शिवार, नाशिक येथे दहशत निर्माण करून चारचाकी वाहनांची तोडफोड करणारे दोन इसम हे सिंहस्थनगर, नाशिक येथे एका घरात लपून बसलेले आहे. त्यावरून गुन्हे शोध पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे, पोलीस नाईक परदेशी, पोलीस शिपाई सागर कोळी, पोलीस शिपाई अमोल कोथमिरे, पोलीस शिपाई जयलाल राठोड, पोलीस शिपाई सौरभ माळी अशांनी सापळा रचून आरोपी धनंजय नामदेव कोल्हे वयवर्ष 18, दीपक राजेंद्र पवार वयवर्ष 18 तर यांना विश्वासात घेऊन पकडून बुद्धिकौशल्याचा वापर करून विचारपूस केली असता त्यांनी कबुली दिली आहे की त्यांनी इतर 5 विधी संघर्षित बालकांच्या मदतीनं इंदिरानगर पोलीस ठाण्यातील हद्दीमधील व तेथे दाखल असलेल्या गुन्ह्यातील 6 वाहनांच्या काचा फोडून स्वराज्यनगर परिसरातील सामान्य नागरिकांच्या मनात दहशत निर्माण करून नुकसान केलंय व या गुन्ह्यामध्ये विधिसंघर्षित बालकांचा देखील सहभाग असल्याचं निष्पन्न झालंय. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, परिमंडळ 2 सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, अंबड विभाग तसेच इंदिरानगर पोलीस ठाण्याची वरिष्ठ पोलीस निरीक्षिका तृप्ती सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंकोलीकर यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हे शोध पथकाचे पोलीस अधिकारी संतोष फुंदे, पोलीस नाईक परदेशी, पोलीस शिपाई सागर कोळे, पोलीस शिपाई अमोल कोथमिरे, पोलीस शिपाई सौरभ माळी, पोलीस शिपाई जयलाल राठोड, पोलीस नाईक सागर परदेशी, पोलीस शिपाई दीपक शिंदे, पोलीस शिपाई योगेश जाधव यांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार KR Pawar करत आहेत. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.